Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
Ichalkaranji Panchganga नदीच्या पाणी पातळीत वाढ, पाणी पातळी 56 फुटावर. शहर परिसरासह धरण पाणलोट क्षेत्रात मागील 2 दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसाने नद्यांच्या पाणी पातळीत गतीने वाढ होत चालली आहे. गत 24 तासात इचलकरंजी येथील पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत 2.25 फुटांनी वाढ झाली आहे. रविवारी सायंकाळी पंचगंगा नदीची पाणी पातळी 54 फुटांपर्यंत पोहोचली होती. पाणी जुन्या पुलाला घासू लागले आहे. 2 दिवसापासून सगळीकडेच पावसाने दमदार हजेरी लावली आहे. कोकण भागासह धरण पाणलोट क्षेत्र आणि शहर परिसरात पावसाच्या हजेरीमुळे आणि धरणातून सुरू असलेल्या विसर्गामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होत चालली आहे. शनिवारी सायंकाळी पंचगंगा नदीची पाणी पातळी 54 फुटावर होती. गत 24 तासात त्यामध्ये 2.25 फुटांनी वाढ झाली आहे. तर आज सोमवारी पंचगंगा नदी पाणी पातळी 56 फुटावर गेल्याने पाणी पात्राबाहेर पडले आहे. दरम्यान पाऊस असाच सुरू राहिल्यास येत्या 1-2 दिवसात महापालिकेच्या आपत्ती निवारण पथकाकडून जुना पुलावरून होणारी वाहतूक बंद केली जाण्याची शक्यता आहे. महापालिका प्रशासनाची आपत्कालीन यंत्रणा सज्ज झाली असून पंचगंगा नदीची इशारा पातळी 68 फूट असून धोका पातळी 71 फुटांवर आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.